अडकलेली, स्वतःकरता कुटुंबाला जास्त महत्त्व देणारी, प्रत्येक क्षेत्रात आपलं अस्तित्व निर्माण करणारी प्रत्येक प्रेरणा म्हणजे स्त्री. आज आपण या ठिकाणी सर्वजण राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत. राजमाता जिजाऊ आपल्या अवघ्या महाराष्ट्राची आन बान शान. त्याच राजमाता जिजाऊंच्या महाराष्ट्रात आज आपण कोणतंही वर्तमानपत्र उघडून बघितलं तर पहिला ना दुसरा बातमी अशी येते, स्त्री अत्याचार. खरं तर मी आज स्त्री ही अबला नसून सबला आहे या विषयावर बोलणार आहे. विषय निवडताना विषयाचं गांभीर्य लक्षात आलं आणि हसावं की रडावं हेच या प्रश्नाचं उत्तर समोर आलं.
आठ आठ बरोबर झाले आता.
आजचा हा आधुनिक युग, आधुनिक काळ आला म्हणजे मॉडर्न जमाना आला, मॉडर्न जमाना आला म्हणजे स्त्रीचं सक्षमीकरण आलं आणि स्त्रीचं सक्षमीकरण आलं म्हणजे स्त्रीचं सबलीकरण आलं.
आठ पंधरा झाले, आठ आई दहा आले. हो. दहा बारा दहा बारा.
स्त्री सबलीकरण होत आहे का? स्त्री सबलीकरण जमिनीवर होत आहे की फक्त कागदावर होत आहे? सरकार निर्णय घेत आहे पण खरंच ते निर्णय अंमलबजावणीत येत आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. जर आजचा युग, आजचा हा देश जर सांगत असेल की स्त्री ही सबला आहे तर मी सर्वांना विचारू इच्छिते का माझी ताई, माझी आई, माझी मावशी कामासाठी घराबाहेर पडताना ती घरी येईपर्यंत जीवाला घोर लागलेला असतो. अनेक जण बोलतात मुलींनी मोबाईल वापरता कामा नये, मुलींनी शॉर्ट कपडे घालता कामा नये, मुलींनी मुलांशी मैत्री करता कामा नये. मी सर्वांना विचारू इच्छिते का खरंच असं आहे का? जर जर आपण मुलींवर इतके बंधनं घालण्याकरता जर आपल्या पोटी जन्म घेणाऱ्या, आपल्या पोटी जन्माला येणाऱ्या मुलगा या संततीला आपण इतरांच्या आई बहिणीकडे आपल्या आई बहिणीप्रमाणे जर बघायला शिकवलं तर मला नाही वाटत की पुन्हा अत्याचार, बलात्कार सारखे प्रकार महाराष्ट्रात पुन्हा घडतील. अरे या काळाकरता तर तो काळ बरा, अरे या काळाकरता तर तो काळ बरा ज्या काळात सावि सावित्रीबाई फुले या स्त्री शिक्षणासाठी लढत होत्या. लोकांनी त्यांच्या अंगावर शेण फेकलं पण असं कोणत्या पुस्तकात वाचण्यात आलं नाही की कोणी त्यांच्याकडे वाईट नजरेने बघितलं. अनेक लेखक लिहितात स्त्री ही सहनशीलतेचा कळस आहे, स्त्री ही मायेचा सागर आहे, स्त्री ही आई आहे, स्त्री ही बहीण आहे. मग स्त्री ही आपल्याला जन्माला, आपल्या पोटी जन्म घेणारी मुलगी का नको? प्रत्येकाला आजच्या काळात मुलगी ही नकोशी झाली आहे. त्या मुलीचा आक्रोश पहावा आणि ती बोलते, आई आई मला जन्माला यायचंय, मला हे जग बघायचंय, मला बागडायचंय, मला खेळायचंय, या पृथ्वी तळा तळावर मला मला खेळायचंय.
पाचशे दिलं काल.
यस वनचे असाइनमेंट
हे सर्व आम्ही ऐकतो, हे सर्व आम्ही वाचतो, हे
काल पाचशे दिले
यस वनचे असाइनमेंट टाकले ना.
सर्व आम्हाला कळतं, पण वळत मात्र नाही.
पाचशे दिले काल.
विषय सरळ तुला सांगितलं.
एक फोन कर, फोन कर.
बोला ना.
हा, जर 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 आपण एका स्त्रीला आपल्या आपण ज्याच्या पोटी जन्म आलो अशा स्त्रीला माणूस
प्रकल्प तीर्थामध्ये पंचवीस जणांची.
कसं?
म्हणून जगण्याचा जर अधिकार प्राप्त करून दिला तर आज स्पर्धा उद्याची स्त्री ही जास्त भक्कम असेल असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याचा दंडक होता.
हां, बोला ना. हां, ठीक आहे ठीक आहे, मार.
स्त्री आपली असो की दुसऱ्याची, स्त्रीच्या अब्रूची अब्रूची जाण झालीच पाहिजे.
हां, समोर समोर. कोण मारतो घनश्याम?
स्त्री आपली असो की दुसऱ्याची, स्त्रीचा सन्मान झालाच पाहिजे.
तुमच्या मार्फत राहते समोर. हां.
आठवतो का तो प्रसंग? आठवतो का तो प्रसंग ज्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराज
हां,
हां सर, ते एस
बोला ना.
महाराजांनी एका स्त्रीचा बलात्कार
एस वायचे ना असाइनमेंट टाका ना.
मला ते घनश्याम नंबर सांगतो.
केल्याबद्दल एका सेनापतीला एका सेनापतीला कडेलोट करण्यात
Second year, second year.
एक मिनिट, पंच्याण्णव अकरा.
आली होती. आणि आज आणि आज आमच्या
असाइनमेंटचे क्वेश्चन आहे ना, तर अपडेट करा मग.
ठीक आहे, ठीक आहे.
आई बहिणीचे बलात्कार करणारे मोकळे फिरतायत.
हां हां,
पाचशे
लाज नाही
ते मॅडम द्यायच्यात.
तुम्ही पेपर धरू म्हणा.
वाटत स्वतःला शिवभक्त म्हणून घेण्याची?
हॅलो, कालच्या पाचशे धरून बरं.
मी पाहिलंय स्त्रीला राजमाता जिजाऊ होताना, मी पाहिलंय स्त्रीला
हां, टाकून द्या ना.
ते सोडून ना सोळाशे रुपये.
नवऱ्यासाठी दुसरे दुसऱ्याच्या दरबारात जाताना,
हो.
ओके ओके, ठीक आहे.
मी पाहिलंय स्त्रीला अत्याचारासाठी लढताना, मी पाहिलंय स्त्रीला मी पाहिलंय स्त्रीला स्त्रीला झुंजताना.
ठीक आहे.
पण उद्याच्या जगात मला पाहायचंय स्त्रीला सक्षम होताना, मला उद्याच्या स्त्रीला स्वतःचे निर्णय स्वतः घेताना पाहायचंय. धन्यवाद.